लोकांना वाटलं की यांचं मूर्त घालवू, पण जे ज्यांचं गेलेलंच आहे त्यांचं मूर्त कुठून येणार आहे?
महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या आधी काँग्रेसचे गोवाल पाडवी यांनी का दाखल केला उमेदवारी अर्ज? महायुतीच्या उमेदवारांचा अर्ज दाखल करण्याचा मुहूर्त घालवण्यासाठी अर्ज दाखल, मंत्री गावितांचा आरोप.
लोकांना वाटलं की यांचं मूर्त घालवू, पण जे ज्यांचं गेलेलंच आहे त्यांचं मूर्त कुठून येणार आहे?
भाजपाच्या शक्ती प्रदर्शनाला काँग्रेस कशा पद्धतीने उत्तर देते, पाहूयात कोणाची ताकद मोठी. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात महायुती व भाजपाचे उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी आपली उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी 22 एप्रिलचा दिवस ठरवला होता. त्यानुसार भाजपा व मित्रपक्षाने उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी मोठे शक्ती प्रदर्शन करत नंदुरबार शहरातील विविध मार्गातून मोठी रॅली काढली. महायुतीचे उमेदवार हिना गावित या जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज दाखल करण्यासाठी गेले असता त्यांच्या आधीच काँग्रेस व महाविकास आघाडीचे उमेदवार गोवाल के पाडवी पोहोचल्याने त्यांच्या संपूर्ण प्रक्रियेला वेळ लागल्याने भाजपचे उमेदवार हिना गावित यांना काही काळ दालनाच्या बाहेर प्रतीक्षा करावी लागली. काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांच्या उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर भाजपच्या उमेदवार हिना गावित यांना मध्ये प्रवेश दिला गेला. महायुतीचे उमेदवार हिना गावित यांचा अर्ज दाखल करण्याचा मुहूर्त 12:30चा असल्याचे पाहून काँग्रेसच्या उमेदवाराने आमचा मुहूर्त घालवण्यासाठी राजकीय खेळी केल्याचा आरोप आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केला आहे. काय म्हणालेत गावित, जाणून घेऊया.
नाही नाही, विषय असा आहे की जनरली मुहूर्त आमचं 12:30पर्यंत होतं आणि त्याच्यामुळे लोकांना वाटलं की यांचं मूर्त घालवू, पण जे ज्यांचं गेलेलंच आहे त्यांचं मूर्त कुठून येणार आहे? तर अशा पद्धतीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी प्रदर्शन केलं. आलेल्या सर्व महायुतीच्या लोकांचं मी मनापासून
परंतु या संदर्भात गोवाल पाडवी यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची सर्वात आधी 23 एप्रिलची तारीख निश्चित केली होती. परंतु काही कारणास्तव काँग्रेस पार्टीने पुन्हा तारीख बदलून 25 एप्रिल जाहीर केली. परंतु त्याआधीच आज उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने अनेकांनी आश्चर्य व्यक्त केले. काँग्रेस पक्षाची काय राजकीय खेळी आहे या संदर्भात चर्चा होऊ लागली. आज गोवाल पाडवींनी ठरलेल्या दिनांकाआधी उमेदवारी अर्ज का दाखल केला या संदर्भात काय सांगत आहेत त्यांचे नेते अभिजित पाटील, जाणून घेऊयात.
आज दिनांक 22 तारखेला आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार मान्य ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचा औपचारिकरित्या फॉर्म भरलेला आहे. अधिकृत फॉर्म आम्ही 25 तारखेला सर्व लोकांच्या सोबत अनेक तालुक्यांमधनं अनेक कार्यकर्ते ते सुद्धा येणार आहेत, त्यांच्यासमोर आम्ही हा फॉर्म भरणार आहोत. परंतु आज आम्ही एक औपचारिकता पूर्ण केलेली आहे. अधिकृतरित्या फॉर्म 25 तारखेला सर्वांच्या उपस्थितीत आम्ही भरणार आहोत. त्यामुळे या नंदुरबार लोकसभा क्षेत्रातील सर्वच काँग्रेसचे आणि मित्र पक्षांचे जेवढे सहकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना सर्वांना दिनांक 25 तारखेला फॉर्म भरण्यासाठी येण्याची विनंती आम्ही या माध्यमातून करत आहोत. आपण सगळे मोठ्या संख्येने त्या दिवशी उपस्थित राहाल 25 तारखेला, अशा प्रकारची विनंती उमेदवार अधिकृत जे आहेत काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या वतीने आम्ही सर्वजण करत आहोत. धन्यवाद.
दादा, मुहूर्ताचं साधलं का तुम्ही?
हो, आज आम्ही मुहूर्त काढलेलं होतं आणि त्याच्या हिशोबाने आजचा आम्ही हा फॉर्म भरलेला आहे. परंतु आज ऑलरेडी भारतीय जनता पक्षाच्या वतीने फॉर्म भरला जाणार होता, त्यामुळे आज कार्यकर्त्यांची सगळ्यांची एकत्रित गर्दी होऊ नये या दृष्टिकोनातनं आणि सर्वांना संधी मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही 25 तारखेला अधिकृतरित्या सर्व जणांच्या उपस्थितीमध्ये आम्ही फॉर्म भरणार आहोत.
स्टेटचे कोणी नेते येणार आहे का?
ते अजून आम्ही प्रयत्नात आहोत. अजूनपर्यंत तरी सगळी जेव्हा खात्री ऑफिशियल होईल ते आम्ही अधिकृतरित्या प्रेसच्या माध्यमातून आम्ही कळवणार.
आज काही मुहूर्त होता का आणि मुहूर्त साधला नाही असं?
हो, आजचा मुहूर्त होता, त्याच्यासाठी आम्ही भरला. ऑलरेडी मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे 22 तारखेला भारतीय जनता पक्षाच्या वतीने मोठ्या संख्येने कार्यकर्ते येऊन इथं फॉर्म भरणार होते. त्यामुळे आम्ही आमचे सर्व सहकाऱ्यांच्या सोबत 25 तारखेला भरण्याचा.
नंदुरबार लोकसभेमध्ये काँग्रेस आणि भाजप अशी सरळ दोघांमध्ये लढत असल्याने आरोप प्रत्यारोप व राजकीय डावपेच सुरू झाले आहेत. लोकसभा निवडणूक खासदार हिना गावित व गोवाल पाडवी यांच्यासाठी महत्त्वाची असली तरी अनेक राजकीय पुढाऱ्यांचे अस्तित्व आणि प्रतिष्ठा पणाला लागली आहे. उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर आता दोन्ही पक्षाच्या उमेदवारांच्या अधिकृत प्रचाराला वेग येणार आहे. आज झालेल्या भाजपाच्या शक्ती प्रदर्शनाला काँग्रेस पक्ष 25 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करताना कशा पद्धतीने शक्ती प्रदर्शन करते याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.